एकनाथ खडसेंचे जवळ पुण्यातील रेव पार्टीत असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या रूममध्ये झालेल्या छापेमारीत देखील लॅपटॉप, मोबाईल यासारख्या वस्तू ज्या आहेत काही त्या जप्त केल्याची माहिती मिळालेली. आपण कसं बघता याकडे?
माहिती नाही मिळाली, वस्तुस्थिती समोर आलेली आहे की खडसेंच्या जावयाने एक रेव पार्टी आयोजित केली होती. ते जरी ते आता बघा की प्रत्येक गोष्टीकडे राजकीय दृष्टिकोनातून बघितलं नाही पाहिजे. या प्रकरणाचं अगदी समोर दिसत आहे, त्यांनी स्वतः रूम बुक केली आहे, तिथं ते स्वतः मित्रांसमवेत गेलेले आहेत, तिथं मुली देखील आढळून आल्यात आणि अल्कोहोल आणि ड्रग्स या सगळ्या गोष्टींचं कन्झम्पशन त्यांच्या शरीरात रक्ताच्या रिपोर्टच्या आधारे मिळणार आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर तेही समोर येणार आहे. परंतु जे खडसे म्हणतायत की हा राजकीय काही वेगळा प्रकार असू शकतो, बघा की तुमच्या जावयाला तर रूम बुक करायला विरोधी पक्षाने सांगितले नाही, तुमच्या जावयाला तर तुम्हाला ड्रग्स सत्ताधारी पक्षाने पुरवलं नाही. आपल्या जावयाचे उद्योग काय आहेत, आपल्या परिवारातल्या लोकांचे उद्योग काय आहेत हे खडसेंनी बघितलं पाहिजे. मी या पलीकडे तुम्हाला सांगतो, ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा हा ते देखील असू शकतात का, ही भीती आता आम्हाला वाटायला लागली आहे. कारण की एवढ्या सहजासहजी ड्रग्स त्यांना कसं मिळतं आणि त्यांच्या मोबाईलमध्ये कोणाचे कॉन्टॅक्ट आहेत, ते कोणाचे सीडीआर झाले आहेत, त्या मुली आल्या आहेत, त्यांच्यावर काही लैंगिक अत्याचार झाले आहेत का, हे सगळं आता तपासण्याची या माध्यमातून गरज आहे. खरं तर आज दिवसभर कार्यक्रमात असल्यामुळे त्याची पूर्ण अजून माहिती आम्ही घेतलेली नाही आहे. मी पूर्ण माहिती घेऊन याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेनं जे काही समोर येतील ते समोर येऊ द्या.